नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहेत कंडारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, मोरे साहेब यांच्या बागेत. त्यांचे आज कटिंग पेपर बांधणे चालू होते, पण आता आम्ही आलेलो तर झालेलं आहे पूर्ण ती. तर बघत आहे आम्ही कसं कसं नियोजन केलेलं आहे त्यांनी ती, आपण हे बघू शकता. कटिंग पेपर त्यांनी व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. अशा प्रकारे बांधले पूर्ण गडही पूर्ण अशा प्रकारे बांधून घेतलेले आहेत त्यांनी, असं व्यवस्थित सगळं. बघू शकताय तुम्ही. खोडवा आहे हा, व्यवस्थित पूर्ण असं बांधून घेतलेलं आहे त्यांनी. थोडा पाऊस झाल्यामुळे पाणी आहे याच्यावर. एकदम स्वच्छ बाग आहे. आणि झाडही खूप उंच गेलेली आहेत. प्रत्येक जवळजवळ प्रत्येक घड हा यांनी बांधलेला आहे. पूर्ण हार्वेस्टिंग म्हणजे पूर्ण ही केलेलं हार्वेस्टिंगसाठी माल तयार करत आहेत हा. हा तर एकदम घडाला गड घासलेला आहे. आता पेपर बांधल्यामुळे काय ती दाखवता येत नाही, पण बघू शकताय तुम्ही. बांधताना व्यवस्थित बांधलेलं आहे. इथनं आपल्याला कमी जास्त करता येत आहे या ठिकाणाहून, त्यामुळे काय अडचण येत नाही. व्यवस्थित केलेलं आहे, काय विषय नाही.
जवळजवळ प्रत्येक झाड व्यवस्थित बांधलेलं आहे, लांबपर्यंत बाग आहे, सगळं व्यवस्थित केलेलं आहे, काही विषय नाही. बघू शकताय सगळं व्यवस्थित आणि काय म्हणताल सुटसुटीत सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि पेपरची क्वालिटी पण अशी म्हणजे जास्तही नाही आहे, बघू शकताय तुम्ही. असं पेपर आहे नुसतं नॉर्मल, जास्तही नाही आहे त्याला. म्हणजे घराला घासण्याचं घासलं म्हणजे वाऱ्याने जरी झालं तरी काही अडचण येत नाही त्याला. शक्यतो गा आतमध्ये घर पा वार शिरणारच नाही, शिरलं तरी एकदम असं हे पेपर आहे, साधा साधा पेपर आहे.